नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आता कोणत्या मैदानात येणार आहे हीच अपडेट घेऊन आहे. तर मित्रांनो, आज बिंजोरचं मैदान होणार आहेत. एक पाटगाव इथे होणार आहे आणि एक अंजप इथे मैदान होणार आहे. तर मित्रांनो, सर्जा नक्की आज कोणत्या मैदानात जाणार आहे ही अपडेट घेऊन आले आहे मी. तर मित्रांनो, सरदार शेठ कांबरी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिंजोरचं मैदान अंजप मैदान. मित्रांनो, अंजप मैदानात आज घोटचा छोटा सर्जा आणि पिंट्या हे दोघे आज आपल्याला पालताना दिसणार आहे. तर मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आणि पिंट्या आता निघाले आहेत अंजप मैदानासाठी. तर आपल्याला थोड्या वेळात आपल्याला मैदानात पालताना दिसणार. आणि मित्रांनो, बिंजोरचा बेताज बादशाह मथुर हा देखील आपल्याला अंजप मैदानात पळताना दिसणार आहे. मथुर, सर्जा आणि पिंट्या हे आपल्याला मैदानात पळताना दिसणार आहेत.